नमस्कार. चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री राहत्या घरात मृतावस्थेत आढळून आल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री व बिग बॉस कन्नडची माजी स्पर्धक jayashree ramaiah हिचे निधन झाले आहे. तिचा मृतदेह पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. जयश्री गेल्या काही दिवसांपासून नैराश्याचा सामना करत होती. तिच्यावर उपचार देखील सुरू होते. जयश्री ही बिग बॉस तीनची स्पर्धक होती. जयश्रीनं एका लाईव्ह दरम्यान आपण आणखी जास्त नैराश्याचा सामना करू शकत नाही, त्याचबरोबर मला इच्छा मृत्यू पाहिजे असे देखील म्हटले होते. तिच्या अशा मृत्यूने सर्वत्रच हळहळ व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या प्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.